बातमी आहे राज्यात परतलेल्या पावसाची. नाशिक जिल्ह्यामध्ये विक्रमी पावसाची नोंद झालेली आहे. इगतपुरीमध्ये एकशे त्र्याण्णव मिलीमीटर तर त्र्यंबकेश्वरमध्ये एकशे पंचवीस मिलीमीटर, सोबतच सुरगण्यामध्ये सुद्धा एकशे अकरा मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. नाशिक शहरातही सकाळपासून संततधार सुरूच आहे. तर तिकडे दुसरीकडे गोदावरीच्या नदीमध्ये गटाराचं पाणी शिरल्यानं आता गोदेचं पाणी प्रदूषित झालेलं आहे. नाशिक शहरातील गटारी आणि नाल्यांचे पाणी थेट नदीपात्रामध्ये मिसळल्याचं चित्र आहे. त्यामुळे रामकुंड आणि गोदावरी नदी किनारी जी आहे ती पाण्याची दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळे स्थानिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. गोदावरी नदीतल्या दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत आता पाणी पोहोचलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये अधिक माहिती घेण्यासाठी आपण जाऊया थेट नाशिकमध्ये गोदेच्या काठी आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, नेमकं काय घडतंय, पावसाची सध्या काय स्थिती आहे?
अमोल, खरं तर काल रात्रीपासून संततधार पाऊस हा नाशिक शहरात पडतो आहे. यामुळे नाशिकचा जो पूर आहे त्याला गोदावरी नदी जी आहे तिला पूर आलेला आहे. या पावसामुळे खरं तर एवढ्या मोठ्या पद्धतीने पूर येईल का अशी परिस्थिती ही निर्माण झालेली होती. मात्र खरं बघितलं तर हा कुठल्याही गंगापूर धरण जे आहे नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारं, तिथून कुठल्याही पाण्याचा विसर्ग हा करण्यात आल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापनाकडून देण्यात येते. तर हा जो पूर आहे हे सर्व नदी नाले आणि जो गटारी आहेत त्यांचा हा सर्व पूर आहे. आपण बघत आहोत आता कॅमेरा समोर देखील हे सर्व जे आहेत ते दूषित पाणी आहेत. या पाण्यामुळे सर्वत्र दुर्गंधी ही पसरलेली आहे. आज सकाळपासून या पाणी साठ्यात मोठी वाढ झालेली आहे आणि विशेष म्हणजे जे आता काही दिवसांपूर्वीच पूर आलेला होता, जी परिस्थिती ही पूर्ण शहरामध्ये निर्माण झालेली होती, त्याला प्लास्टिक जे आहेत त्याच्यामुळे हे सर्व परिस्थिती निर्माण झाल्याचं महापौर आणि यांच्याकडून सांगण्यात आलेलं होतं. जवळपास आम्ही काहीतरी कारवाई करतोय म्हणून शेहेचाळीस टन प्लास्टिक हे त्यांच्याकडून जमा करण्यात आलं होतं. मात्र हा सर्व कारवाईचा देखावा होता की काय हे आजची परिस्थिती बघून लक्षात येत आहे. जो पावसाळी गटार योजनेचा जो आहे तो एक मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप हा विरोधी पक्ष असेल किंवा अनेक नगरसेवकांकडून देखील करण्यात आलेला आहे. मात्र याच्यावर कुठली ठोस कारवाई येथे चौकशी झालेली नाही आणि या सर्वचे परिणाम जे आहेत ते नाशिककरांना भोगावे लागत आहेत. आज सकाळपासून इथे परिस्थिती निर्माण झालेली आहे. जिथले व्यावसायिक आहेत, दुकानदार आहेत, त्यांना कुठलीही याची कल्पना देण्यात आलेली नव्हती. अचानक हे जे पाणी साठ्यात वाढ झाली आहे त्यामुळे यांचे प्रचंड हाल झालेले आहेत. परिसरात पूर्णपणे दुर्गंधी पसरलेला आहे. पाणी जे आहे ते पूर्ण काळी पाणी आपण बघतो आहे. सर्व कचरा जो आहे तो याच्यातून वाहण्यात वाहून जातो आहे.
ही सर्व परिस्थिती बघता एक बिकट परिस्थिती खरं तर ही उद्भवलेली आहे. जो पुराची ओळख म्हणून दुतोंड्या मारुती हा बघितला जातो गोदावरीवरचा, त्याच्या कमरेपर्यंत पाणी होतं आणि आता त्या पाणीच्या साठा जो आहे तिथली देखील जी लेवल आहे ती देखील आता वरती आल्याचं कळत आहे. एकंदरीतच या सर्व परिस्थितीकडे बघतात महापालिकेने जे आहे ते कुठले याच्यावरती पाऊल हे उचललेलं दिसून येत नाहीये आणि आता हीच परिस्थिती आता कुठपर्यंत राहील याची देखील आता महापालिका ही दखल घेणार का हे खरं तर बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. असाच जर पाऊस सुरू राहिला तर पुढे आता काय स्थिती ही निर्माण होणार आहे हे सांगणं सध्या तरी अवघड आहे. एकंदरीत आता याबाबत आता जिल्हाधिकाऱ्यांकडे थोड्या वेळात बैठकही होणार आहेत. महापालिका प्रशासन देखील, महापौर देखील यावर बैठक बोलवतील आणि यावर काहीतरी ठोस कारवाई करतील ही आशा आता बाळगूयात. अमोल.
प्रांजल, खूप खूप धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. या संदर्भामध्ये अधिक अपडेट तुझ्याकडून आम्ही दिवसभरामध्ये घेत राहू.